लातूरमध्ये महादेव कोळी आणि मल्हार कोळी समाजानं भर पावसात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. संपूर्ण महाराष्ट्रात ज्या निकषांवर अनुसूचित जमातींचं जात प्रमाणपत्र दिलं जातं त्याच निकषांवर मराठवाड्यातील महादेव कोळी आणि मल्हार कोळी समाजाला प्रमाणपत्र मिळावं अशी मागणी आंदोलकांनी केली.
मग तुम्हाला आता कुठले पुरावे लागणार आहेत अजून?
आज लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महादेव कोळी मल्हार कोळी समाजाची समाज बांधव एकत्र आलेले आहेत. जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि या पावसात सुद्धा त्यांचं ठिय्या आंदोलन सुरू आहे.
आरक्षण भेटल्याशिवाय जाणार नाही.
दोन वर्षाचे काकामध्ये घेऊन सरकार जागा आहे का का मेलय? सरकार झोपलंय का? इथले आमदार झोपलेत का? या लातूर जिल्ह्यातले प्रशासकीय अधिकारी झोपलेत का? दो, दोन दिवस झाला आमचा प्रशासनात एक आमचा समाज बांधव आमरण उपोषणाला बसलाय. ती सुद्धा म्हणजे काय कशासाठी बसला हे विचारायला सुद्धा त्यांच्याकडे तोंड आहे का? आणि डोळ्यातून आंधळा झालाय अशी परिस्थिती या प्रशासनामध्ये बसलेल्या अधिकाऱ्याची.